5 दिवसापूर्वी गजानन हटकर, वय 50 वर्ष, आपल्या राहत्या घरून अर्जुन नगर परिसरातून 10 डिसेंबर पासून बेपत्ता आहे. ते घरी कुणालाही न सांगता घरातून निघून गेले आहे. त्यांच्या घरच्यांनी दिलेल्या माहितीनुसार गजानन हटकर यांची मानसिक स्थिती ठीक नाही. सदर हरविलेल्या व्यक्तीबाबत कुणालाही माहिती मिळाल्यास त्यांनी 8698633785 आणि 9067188985 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर देवराव हटकर यांनी केले आहे. गजानन हटकर हे मूळचे मोर्शी तालुक्यातील चिंचोली गवळी येथील रहिवासी आहे. 4 महिन्यापूर्वी ते आपल्या भावाकडे अर्जुन नगर अमरावती येथे आले होते. 10 डिसेंबरला ते घरून कुणालाही न सांगता निघून गेले आहे. त्यांनी पांढरा शर्ट आणि पांढरा पॅन्ट घातलेला आहे. डोक्यावर पांढऱ्या रंगाचा दुपट्टाही गुंडाळलेला आहे. त्यांचा वर्ण गहू वर्ण आहे. सदर व्यक्तीबाबत कुणालाही माहिती मिळाल्यास त्यांनी 8698633785 आणि 9067188985 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.